नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज बनवूया बटाट्याचे पराठे म्हणजेच आलूचे पराठे. तर बघा इथं पराठे असे मस्तपैकी टम्म फुगलेले आहेत. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा या कपाच्या मापाने मी दोन कप पीठ घेणार आहे. तर बघा हे गव्हाचं पीठ आहे. तर हे गव्हाचं पीठ मी चांगलं चाळून घेणार आहे. तर हे दोन कप पिठात पाच पराठे बनतात. तर इथं बघा मी दोन कप पीठ घेतलेलं आहे, चांगलं असं चाळून घ्यायचं आहे. तर इथं मी चाळणीनं चाळलेलं आहे आणि आता बघा इथं मी पीठ चाळून घेतले, त्याच्यात घालणार आहे चवीपुरतं मीठ. तर बघा मीठ घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा करून घ्यायचा, म्हणजे पीठ मळून घ्यायचे. तर बघा हे थोडं थोडं पाणी घालत आपल्याला पीठ मळायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ पीठ मळायचं नाही आहे. आपण चपातीला जसं मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे आणि आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवायचं आहे. तर इथं बघा मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि याचा गोळा आता आपल्याला झाकून पंधरा ते वीस मिनटासाठी ठेवायचा आहे. तर बघा इथं मी एक दोन हिरव्या मिरच्या आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हा आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं मी चार बटाटे घेतलेले आहेत उकडून. तर हे चांगले असे खिसून घ्यायचे आहेत. खिसून का घ्यायचे तर बटाटा जरासुद्धा मोठा राहू राहू नये, नाहीतर पराठे फुटतात म्हणून. तर इथं तुम्ही बघू शकता मी बटाटे चांगले असे खिसून घेणार आहे. तर इथं मी सगळे बटाटे खिसून घेतलेत. आता आपण याच्यात मसाले घालूया. तर बघा इथं मी जे आपण पेस्ट बनवली होती मिरची आणि आल्याची, ती पेस्ट घातली. आता घालूया याच्यात कोथिंबीर. तर बघा मी इथं अर्धी वाटी कोथिंबीर घातलेली आहे. आता घालूया चवीपुरतं मीठ आणि धने पावडर, त्याचबरोबर जिरे पावडर आणि लाल तिखट. तर इथं तुम्ही गरम मसाला, आमचूर पावडर घालू शकता. इथं मला आमचूर पावडर मिळाली नाही त्याच्यामुळे मी घातली नाही. मी किराणा स्टोअरमध्ये बघितली पण मला मिळालीच नाही, त्याच्यामुळे मी आमचूर पावडर घातली नाही. तुम्ही आमचूर पावडर नक्की घाला, कारण की त्यानं टेस्ट खूप भारी येते. तर हे असं चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे, म्हणजे हे चांगलं असं मिक्स करायचं आहे, सगळे मसाले लागले पाहिजेत. तुम्ही याच्यात बारीक कट केलेला कांदासुद्धा घालू शकता. तर बघा इथे हे मी चांगलं असं मिक्स केलेलं आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊया. तर बघा जितकं मुठीत मावेल इतके मी असं गोळे बनवून घेणार आहे, म्हणजे आतलं सारण आपल्याला परफेक्ट तयार करण्यासाठी एक अंदाज पाहिजे, म्हणून मी जेवढं माझ्या मुठीत मावेल तेवढं गोळे बनवून घेणार आहे. तर इथं बघा हे चांगलं असं मिक्स केलं. त्याच्यानंतर हा एक गोळा घेतला, हा असा चांगला तयार करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे गोळे बनवून घ्यायचे आहेत.
चला तर मग आता आपले हे गोळे बनवून तयार आहेत. तर इथं बघू शकता, इथं मी म्हणजे पाच गोळे झालेले आहेत आणि त्या आपल्या तेवढ्या पिठात हे पाच पराठे होणार आहेत. चला तर बघूया पीठ आता हे बघा मगापेक्षा थोडंसं पीठ मऊ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याचे गोळे बनवून घेऊया. तर बघा हे चांगलं अजून एकदा मळून घ्यायचं आणि ह्याचं गोळे बनवून घ्यायचे. तर इथं मी गव्हाची कणिक गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. तर या कणकेतला थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला हा आता भरून घ्यायचा आहे, म्हणजे याचा गोळा आपल्याला तयार करायचा आहे पराठा लाटण्यासाठी. आता दुसऱ्या प्रकारे मी तसाच गोळा घेणार आहे. तर एकसारखे आपण पाच गोळे बनवून घेऊया आधी. तर याच्यातला मी एक गोळा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडंसं पीठ घ्यायचं, पिठावरती थोडासा असा हा गोळा पसरवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हातात असं दोन अंगठ्यांच्या सहाय्याने आपल्याला याचा असं म्हणजे पुरीच्या आकाराचं हे बनवून घ्यायचं आहे. तर बघा हा असं खोलगट बनवून घ्यायचं, मध्यभागी थोडंसं जाड आणि कडेनं पातळ आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्यामध्ये असा हा गोळा घालायचा. तर बघू शकता गोळा आणि जे सारण आहे त्याचा आकार एकसारखाच आहे. तर बघा असं दोन्ही अंगठ्यांनी आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात कडेपर्यंत हे सारण जाईल. तर बघा अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे आणि कणिक अशी वरच्या बाजूनं उडवायचे. तर बघा अशा प्रकारे आपण हा गोळा बनवून घेऊया. तर बघा अजिबात सगळा म्हणजे सगळ्या पिठात सगळा गोळा व्यवस्थित बसलेला आहे. तर बघा आता आपला गोळा बनवून झालेला आहे. आता थोडंसं पीठ घ्यायचं आणि शेवटी आपल्याला हे गोळा हे असं पूर्ण मिटवून घ्यायचं आहे आणि याच्यातच हे मोडायचं आहे, काढून घ्यायचं नाही, याच्यातच हे मोडायचं आहे. तर बघा हे असं झालेलं आहे आता आपला गोळा तयार. आता काय करायचं, थोडंसं पीठ घ्यायचं पोळपीठवर आणि त्याच्यानंतर जेवढा आपल्याला मोठा करता येईल तसा आता आपल्याला हा हाताने गोळा मोठा करायचा आहे, म्हणजे जेणेकरून जे सारण आहे ते कडेपर्यंत पोहोचेल. तर तुम्ही बघू शकता इथं थोडीशी मोठीच मी सारण कडेपर्यंत जाईपर्यंत पराठा हे केलेला आहे आणि असा आपल्याला अलगद असा लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता जास्त जोर द्यायचा नाही, नाहीतर पराठा फाटण्याची शक्यता असते. तर बघा इथं पिठाचा वापर थोडासा जास्तच करायचा आहे, म्हणजे काय होईल तर पराठा फुटणार नाही, त्यासाठी थोडासा पिठाचा वापर जास्त करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपला पराठा आता अजिबात कुठेही फाटलेला नाही आणि आपण लाटत आहोत. तर इथं बघू शकता.
आता बघा पराठा आपला तयार आहे. तर बघा हा किती जाड आहे तुम्हाला दाखवतो. तर हा एवढा असा जाड आहे. आता तवा चांगला तापवून घ्यायचा आहे. थोडंसं तेल घातलेलं आहे मी. आता काय करायचं आहे की आपला हा पराठा याच्यावरती टाकूया. तर बघा कुठेही कडेने फाटलेला वगैरे नाही. तर हा असा चांगला फुगणार आहे. तर बघा यासाठी काय करायचं तर थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हा असा एका बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. आता अजिबात तेल वगैरे काय लावायचं नाही. इथं तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकता, पण तो शेवटी करायचा आहे. तर इथं बघा थोडासा रंग बदल बदललेला तुम्हाला दिसत असेल. आता काय करूया, रंग बदलल्यानंतर आपल्याला हा पराठा परतवून घ्यायचा आहे. तर रंग बदललेला आहे. तर बघा या बाजूला आपल्याला थोडे थोडे डाग दिसत आहेत, म्हणजे एका बाजूनं थोडाफार भाजलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अजिबात कुठेही फाटला नाही. अशा प्रकारे तुम्ही बटाटा खिसून घेतला तर अजिबात सारण फाटणार म्हणजे सारण भरल्यानंतर पराठा फाटणार नाही. तर बघा याचं काय आहे, तर याला जरा जरी होल झालं तरी म्हणजे हा पराठा फुगत नाही. तर तुम्ही बघू शकता याला थोडीशी किंचितशी होले असतील, पण हा पराठा आपला चांगलासा फुगलेला आहे आणि खायला तर एकदमच अप्रतिम लागतो. तर तुम्ही इथं म्हणजे सारणात लिंबाचा रस किंवा आमचूर पावडर नक्की वापरा. तर बघा असा हा फुगला आहे, बघू शकता. आता आपण अजून एकदा पलटवून घेऊया आणि चांगला भाजून घेऊया. अजूनसुद्धा आपण तेल लावलेलं नाही आणि आता आपल्याला तेल लावायचं आहे. तर बघा असा हा दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हा चांगला असा फुगलेला तुम्हाला दिसत असेल. तर बघा इथं तेल घातलं, थोडंसं तेल जास्तच वापरायचं, म्हणजे लाटताना पीठ थोडं जास्त आणि जेव्हा आपण भाजत असतो तेव्हा थोडंसं तेल जास्त लावायचं आहे, कारण की याची टेस्ट खूप छान येते. तर तुम्ही इथं तेलाचा तसाच तुपाचासुद्धा वापर करू शकता. तर बघा आपला पराठा बनवून तयार आहे. तर बघा अशाच पद्धतीने सगळे पराठे बनवून घ्यायचे आणि मस्तपैकी तुम्ही सॉससोबत खाऊ शकता. तर बघा इथं मी दुसरा पण हा काढून घेत आहे आणि दुसरा पण तुम्हाला भाजून दाखवते. तर बघा हा दुसरा पराठा आहे. पहिल्यासारखंच करायचं, पराठा टाकल्यानंतर चांगला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे रंग बदलेपर्यंत आणि मग आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर बघा असा मस्तपैकी पराठा फुगतो. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.